नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनच्या बाजारभावाविषयी माहिती घेणार आहोत. सध्या सोयाबीनला चांगल्या प्रकारचा भाव मिळत आहे अशी चर्चा सुरू झाली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याविषयी चर्चा करणार आहोत. तर तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर हिंगोली बाजार समितीबद्दल माहिती घेऊया. हिंगोली बाजार समितीमध्ये पिवळ्या सोयाबीनला त्र्याऐंशी क्विंटलची आवक झालेली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर चार हजार तीनशे रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर चार हजार दोनशे पन्नास रुपये एवढा भाव लागलेला आहे सोयाबीनला. तर हिंगोली बाजार समितीनंतर आता पुढची बाजार समिती बघूया. अकोला बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर आवक झाली आहे बाराशे पंचवीस क्विंटलची आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा चार हजार चारशे ऐंशी रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर चार हजार तीनशे साठ रुपये एवढा झालेला आहे. तर मित्रांनो, पिवळं सोयाबीन आहे, बाराशे पंचवीसची आवक झाली आहे बाराशे पंचवीस क्विंटलची आणि चांगल्या प्रकारचा भाव तर म्हणता येणार नाही, साडेचार हजारच्या जवळपास भाव लागत आहे मित्रांनो. त्यानंतर बघूया परभणी बाजार समिती. तर परभणी बाजार समितीमध्ये लोकल सोयाबीनची एकशे साठ क्विंटलची आवक झाली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर चार हजार चारशे पन्नास रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर चार हजार तीनशे रुप ऐंशी रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे मित्रांनो, साडेचार हजाराच्या वर भाव गेलेलाच नाही असं वाटत आहे. ची बाजार समिती ही अमरावती बाजार समिती आहे. यामध्ये लोकल सोयाबीनची तीन हजार चारशे सहा क्विंटलची आवक झाली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर चार हजार पाचशे रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर चार हजार चारशे पन्नास एवढा लागलेला आहे. म्हणजे लोकल सोयाबीन चांगल्या प्रकारचं तीन हजार चारशे सहा क्विंटलची आवक झाली आहे. म्हणजे याचा अर्थ शेतकऱ्यांनी बाजार समित्यामध्ये आपल्या घरातील सोयाबीन हे विकणी विकण्यासाठी काढलेलं आहे. पुढची बाजार समिती नांदेड बाजार समिती. तर यामध्ये पाचशे बहात्तर क्विंटलची आवक झालेली आहे आणि त्यामध्ये चार हजार चारशे पस्तीस एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे आणि चार हजार तीनशे ऐंशी रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. म्हणजे चौवेचाळीसच्या जवळपास सोयाबीन चालू आहे नांदेड बाजार समितीमध्ये. त्यानंतर मित्रांनो, पाचशे पाचशे बहात्तर क्विंटलची आवक देखील झालेली आहे. तर मित्रांनो, अशाच बाजार समित्याबद्दल आणि भाववाढबद्दल व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्या मालाला योग्य किंमत मिळेल आणि तुम्हाला बरोबर भाव मिळेल.